आता आपण दशांश अपूर्णांकांमध्ये कुठे चूक होते ते बघणार आहोत. जेव्हा आपण असे दशांश अपूर्णांक बघतो की शून्य दशांश चिन्ह दोन पाच आणि शून्य दशांश चिन्ह तीन आणि आपण तुलना करायला लागतो तेव्हा आपल्या मनात पटकन येतं की तीन हे पंचवीसपेक्षा लहान आहेत, म्हणजे शून्य दशांश चिन्ह तीन हा शून्य दशांश चिन्ह दोन पाच पेक्षा लहान असणार आहे. पण इथेच आपली चूक होते. आणि इथे का बरं चूक झालेली आहे? कारण जो पहिला अपूर्णांक आहे तो आहे पंचवीस शतांश, म्हणजे शंभरपैकी पंचवीस आहेत, आणि दुसरा जो अपूर्णांक आहे तो आहे तीन दशांश, म्हणजे दहापैकी तीन आहेत. म्हणजे आपण शंभरपैकी आणि दहापैकी अशी तुलना करतोय आणि म्हणून आपली इथे गडबड होतीये. आपण जर हे दोन्ही दशांश अपूर्णांक शंभरपैकी करून घेतले तर आपली चूक होणार नाही. म्हणजेच मला काय करायला लागेल, म्हणजेच मला शून्य दशांश चिन्ह तीन नंतर अजून एक शेवटी जास्तीचं शून्य द्यायला लागेल. म्हणजे आता हे दोन्ही दशांश अपूर्णांक हे शंभरपैकी झाले, म्हणजेच मी दोन्हीची लांबी सारखी करून घेतली आणि आता मला कळलं की शून्य दशांश चिन्ह दोन पाच हे शून्य दशांश चिन्ह तीन शून्यापेक्षा लहान आहेत. म्हणजे मला काय कळलं की जेव्हा माझ्याकडे असे दोन दशांश अपूर्णांक असतात की ज्यांची लांबी सारखी नसते त्यावेळेला त्यांची लांबी सारखी करून घ्यायची आणि जो लांबीने छोटा अपूर्णांक असतो त्यात शेवटी जास्तीची शून्य लिहायची आणि लांबी सारखी करून घ्यायची, म्हणजे चूक होणार नाही. आता इथे अजून एक उदाहरण आहे शून्य दशांश चिन्ह चार आणि शून्य दशांश चिन्ह शून्य सहा तीन. आता इथे सुद्धा त्रेसष्ट हा मला चारपेक्षा मोठा वाटतोय आणि नुसतं पाहिलं की असं पटकन मनात येतं की दुसरा अपूर्णांक हा मोठा असला पाहिजे, पण इथेच आपली चूक होते. म्हणून आपण काय करूया की पहिल्या अपूर्णांकामध्ये चारच्या पुढे जास्तीची दोन शून्य लिहूया. म्हणजे आता आपल्या लक्षात येईल की पहिला जो अपूर्णांक आहे तो चारशे सारखा दिसतोय आणि दुसरा आहे तो त्रेसष्ट सारखा दिसतोय, त्यामुळे आता आपली चूक होणार नाही. आणि पहिला जो अपूर्णांक आहे शून्य दशांश चिन्ह चार हा शून्य दशांश चिन्ह शून्य सहा तीन पेक्षा मोठा आहे, म्हणजेच हजारमधले चारशे हे हजारमधल्या त्रेसष्ट पेक्षा मोठे आहेत.